सांगलीवाडी येथील समडोळी रोडवरील एका वीटभट्टी येथे मालकाने कामगारास किरकोळ कारणातून प्लास्टिकच्या पाईपने बेदम मारहाण केल्याची घटना घडली. सदर मारहाणीची घटना बुधवार दिनांक 28 मे रोजी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी जखमी अमर लक्ष्मण देवकुळे, वय वर्ष 47, राहणार सांगलीवाडी यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या संशयित मिलिंद शामराव पाटील, राहणार सांगलीवाडी याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जखमी अमर देवकुळे हे आपल्या कुटुंबियांसह सांगलीवाडी येथील एकता चौक येथे राहतात. देवकुळे हे संशयित मिलिंद पाटील यांच्या समडोळी रोडवरील कुळकी येथील वीटभट्टीवर काम करत होते. बुधवारी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास देवकुळे हे वीटभट्टीवर गेले होते. यावेळी त्यांनी पाटील यांना काल तुम्ही ट्रकमध्ये वीट भरू दिला नाही, त्यामुळे आम्हाला काम मिळालं नाही असं म्हणाले. या रागातून पाटील यांनी या ठिकाणी असलेल्या प्लास्टिकच्या पाईपने देवकुळे यांना बेदम मारहाण केली. घडलेल्या या घटनेनंतर देवकुळे यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या मिलिंद पाटील यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangliwadi.